मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मरीन इलेक्ट्रिकल्स लिमिटेडने अलवर इंडिया प्रायव्हेट लिमिटेडकडून नियंत्रित असलेला सतरा पॉईंट छत्तीस कोटीची ऑर्डर प्राप्त केली आहे. या ऑर्डरची वितरण प्रक्रिया पुढील छत्तीस महिन्यामध्ये करायची आहे. याआधी कंपनीला कोअर ग्रीनटेक एल एल पीकडून पॉवर डिस्ट्रीब्युशन सिस्टम पुरवठा, स्थापत्य चाचणी आणि कमिशनिंग या क्षेत्रामध्ये अठ्ठावीस पॉईंट चव्वेचाळीस कोटीची ऑर्डर मिळाली होती, ज्याचे वितरण पुढील पाच महिन्यात करण्यात येणार होते. मरीन इलेक्ट्रिकल्स लिमिटेड ही विद्युत ऑटोमेशन आणि I T solution पुरवणारी कंपनी आहे. विशेषतः समुद्री आणि औद्योगिक क्षेत्रांसाठी कंपनीकडे switch gear, control gear, platform management system, power generation, distribution आणि मोटर्स अशा प्रकारचा पोर्टफोलिओ आहे. कंपनीला या क्षेत्रामध्ये चाळीस वर्षाचा अनुभव आहे. कंपनी मेक इन इंडिया मोहिमेत सहभागी झालेली आहे. एफ वाय ट्वेंटी सिक्स म्हणजे दोन हजार सव्वीसच्या पहिल्या क्वार्टरमध्ये कंपनीला एकशे सदुसष्ट कोटीची निव्वळ विक्री झाली आहे आणि त्यामधून बारा कोटीचा निव्वळ नफा कंपनीनं नोंदवला आहे. कंपनीची मार्केट कॅप जी आहे स्मॉल कॅपमध्ये आहे, दोन हजार चारशे कोटीची मार्केट कॅप आहे. तिचा स्टॉक बावन्न सप्ताहाच्या कमी किमतीत एकशे अडोतीस प्रति शेअरच्या तुलनेत सत्तावीस टक्क्यांनी वर आहे. कंपनीचे आपण फायनान्शियल पाहणार आहोत. कंपनीची मार्केट कॅप जी आहे दोन हजार चारशे आठ कोटी आहे. कंपनीची करंट प्राईस जी आहे एकशे पंच्याहत्तर रुपये. कंपनीनं एक वर्षामध्ये जो हाय केलेला आहे तीनशे तेहतीस रुपयाचा हाय केलेला आहे. कंपनीनं एक वर्षामध्ये एकशे एकोणचाळीस रुपयाचा लो केलेला आहे. कंपनीची फेस व्हॅल्यू ही दोन आहे. तर कंपनीचे आपण काही फायनान्शियल्स बघणार आहोत. जून दोन हजार पंचवीसच्या क्वार्टरमध्ये कंपनीनं नेट सेल्स जो केला आहे एकशे सदुसष्ट कोटीचा केला आहे. एक्सपेन्सेस झालेले आहेत एकशे पन्नास कोटी. ऑपरेटिंग प्रॉफिट जो झालेला आहे सतरा कोटी. अदर इन्कममधून कंपनीला पाच कोटी मिळाले आहेत. कंपनीने इंटरेस्ट तीन कोटी रुपयाचं दिलेलं आहे. डिप्रिशिएशन झालेलं आहे तीन कोटीचं. प्रॉफिट बिफोर टॅक्स आहे पंधरा कोटी, टॅक्स ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट. कंपनीला नेट प्रॉफिट जून दोन हजार पंचवीसमध्ये मिळालेलं आहे बारा कोटी रुपयाचं. तेच मार्च दोन हजार पंचवीस या क्वार्टरमध्ये चौदा कोटीचं होतं. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पाच कोटी, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये तेरा कोटी, जून दोन हजार चोवीसमध्ये सात कोटी. क्वार्टर टू क्वार्टर कम्पेअर केलं तर सात कोटीवरून बारा कोटी इतका कंपनीनं प्रॉफिट कमवला आहे. म्हणूनच कंपनीनं अप्पर हाय कंटिन्यू मारत आहे. तर आपण कंपनीचे इयरली रिझल्ट पाहणार आहोत. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीला नेट सेल्स जो होता सातशे सदुसष्ट कोटीचा होता. एक्सपेन्सेस होते सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी. ऑपरेटिंग प्रॉफिट जो होता एकोणसत्तर कोटी. अदर इन्कममधून कंपनीनं तेरा कोटी दोन हजार पंचवीसमध्ये कमवले होते आणि डिप्रिशिएशन सोळा कोटीचं होतं. प्रॉफिट बिफोर टॅक्स हा आहे बावन्न कोटी आणि नेट प्रॉफिट आहे अडोतीस कोटी. आणि कंपनीनं मार्च दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस कोटी एवढा प्रॉफिट कमवला होता. मार्च दोन हजार तेवीसमध्ये पंचवीस कोटी, मार्च बावीसमध्ये तेरा कोटी, मार्च दोन हजार एकवीसमध्ये चौदा कोटी. म्हणजे अशा प्रकारे या चार वर्षामध्ये चौदा कोटीवरून त्रेचाळीस कोटीपर्यंत कंपनीनं नेट प्रॉफिट कमवलेला आहे. तर कंपनीची आपण जी फायनान्शियल बॅलन्स शीट आहे ती पाहणार आहोत. कंपनीवरती एकूण कर्ज जे आहे आत्ता मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीवरती पंचावन्न कोटीचं इतकं कर्ज आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये सत्त्याण्णव कोटीचं कर्ज होतं. मार्च दोन हजार तेवीसमध्ये कंपनीवरती सहासष्ट कोटीचं कर्ज होतं, त्याच्या अगोदर सदतीस कोटी आणि मार्च दोन हजार एकवीसमध्ये अठ्ठावन्न कोटी अशा प्रकारचं कर्ज होतं. तर कंपनीचा जो शेअर होल्डिंग पॅटर्न आहे तो एक कोणत्याही कंपनीसाठी महत्त्वाचा भाग असतो. कमीत कमी पन्नास टक्क्याच्या वरती प्रमोटरची हिस्सेदारी कंपनीमध्ये असली पाहिजे. तर या कंपनीमध्ये प्रमोटरची अडुसष्ट पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढी हिस्सेदारी आहे. एफ I याच्यात खूपच कमी म्हणजे zero point zero eight percent एवढेच आहेत. डी I याच्यामध्ये zero point zero seven percent आहेत आणि पब्लिक होल्डिंग जे आहे thirty one point forty percent. अशा प्रकारे आपण या कंपनीची माहिती घेतलेली आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.